नमस्कार मित्रांनो, सुमारे तीन दशकं प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या दिग्गज अभिनेत्री रीमा लागू आज आपल्यात नाहीयेत. एकवीस जून एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी मुंबईत जन्मलेल्या रीमा यांनी सिंहासन या मराठी चित्रपटातून आपल्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात केली होती. एकोणावीसशे पंच्याऐंशी साली खानदान या मालिकेद्वारे त्यांनी छोट्या पडद्यावर पदार्पण केले होते. पुढे श्रीमान श्रीमती, तू तू मैं मैं या लोकप्रिय मालिकांमध्ये त्या झळकल्या. बॉलिवूडमध्येही अनेक सिनेमांत त्यांनी त्यांच्या दमदार अभिनयाची छाप सोडली आहे. रीमा यांना अभिनयाचा वारसा त्यांच्या आईकडूनच मिळाला होता. रीमा यांचे माहेरचे नाव नयन भडभडे असे होते. त्यांची आई मंदाकिनी भडभडे या देखील एक उत्तम अभिनेत्री होत्या. हिरवा चुडा, हा माझा मार्ग एकला अशा चित्रपटांमधून बेबी नयन या नावाने बालकलाकार म्हणून रीमा यांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच त्यांनी नाटकात काम करणे सुरू केले. यानंतर रीमा यांचा इंडस्ट्रीमध्ये काम करण्याचा निर्णय पक्का झाला होता. रीमा यांनी विवेक लागू यांच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. विवेक लागू हे रीमा यांचे बँकेतील सहकारी होते. शिवाय त्यांचे रंगभूमी सहकलाकार होते. अर्थात हा विवाह अधिक काळ टिकू शकला नाही, परंतु रीमा यांनी त्यांचे रीमा लागू हेच नाव कायम ठेवले. रीमा लागू यांना एक मुलगी आहे. तिचे नाव मृण्मयी असे आहे. फार कमी लोकांना ठाऊक आहे की रीमा यांची मुलगी मृण्मयी एक अभिनेत्री आहे. शिवाय लेखिका, दिग्दर्शिका अशी एक ओळखही तिने निर्माण केली आहे. दोन हजार दहा साली प्रदर्शित हॅलो जिंदगी या हिंदी चित्रपटात मृण्मयी दिसली होती. दोघांत तिसरा आता सगळं विसरा चित्रपटात तिने पुष्कर ओकच्या पत्नीची भूमिका निभावली होती. इतकेच नाही तर बायको, सातच्या आत घरात, मुक्काम पोस्ट लंडन या मराठी चित्रपटांत तिने काम केलेले आहे. चित्रपटात अभिनयाव्यतिरिक्त तिने सेकंड युनिट डायरेक्टर म्हणून तलाश, थ्री इडियट्स, जिंदगी ना मिलेगी दोबारा सारख्या चित्रपटांसाठी काम केलेले आहे. तापसी पन्नूच्या बहुचर्चित थप्पड या सिनेमाची कथा मृण्मयी व अनुभव सिन्हा यांनी मिळून लिहिली आहे. दोन हजार चौदा साली मृण्मयीने विनय वायुकुळ या असिस्टंट डायरेक्टरसोबत लग्न केले. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री रीमा लागू आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.